हॅलो पब्लिक, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे Voter ID कसा डाउनलोड करायचा ऑनलाईन. जे लोक नवीन आहेत त्यांचा, नवीन कॅन्डिडेट आहे त्यांचा Voter ID कसा डाउनलोड करायचा ऑनलाईन हे सांगणार आहे. पहिली बात तर हा बघून घ्या Voter ID number माझा. असा तुमचा पण असेल किंवा ती यादी असते ना 24ची, त्याच्यावर असेल IVP 78 असा नंबर असेल तुमचा, वेगळा असेल, ठीक आहे. तर त्या नंबरने तुमचा ऑनलाईन Voter ID कसा डाउनलोड करायचा हे सांगतो. ब्राउझरमध्ये जायचं, ब्राउझर ओपन करायचा. थांबा थांबा, एक सेकंड, पहिला मला याला बंद करू द्या. ओके, ब्राउझरमध्ये जायचं, सर्च करायचं voterecigovernment.in, साईडवर जायचं त्यांच्या, टाकला voterecigovernment.in साईडवर जायचं. तिथं तुमचा प्रोफाईल बनवावा लागेल. माझा मी बनव, लॉगआउट करून परत दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. लॉग इन करायचं आहे तुम्हाला, मोबाईल नंबर पासवर्ड टाकून बनवा, नसेल तर मग साईन अप करून बनवून घ्यावं लागेल. माझा बनवला आहे मी. कॅप्चा टाकायचा, रिक्वेस्ट OTPवर क्लिक करायचं, OTP येईल मोबाईलवर, लॉग इन OTP. तो टाकायचा, व्हेरीफाय करायचा, लॉग इन होणार तुमचा ID. Log in झाला, प्रोफाईलवर जायचं. इथं वरती प्रोफाईलवर गेल्यावर डाउनलोड इपिक याच्यावर क्लिक करायचं. इथं तुमचा Voter ID number टाकायचा, मगाशी दाखवलं मी 7. Voter ID number टाकायचा, स्टेट टाकायचा कुठला तुमचा ते, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र टाकणार. सर्च करायचं, जो नंबर लिंक असेल ना त्याला OTP जाणार रजिस्टर नंबरला. सेंड OTPवर क्लिक करायचा, OTP mobile तो टाकायचा, व्हेरीफाय करायचा. हे बघा डाउनलोड इपिक, त्याच्यावर क्लिक करायचा. त्याच्यावर असं क्लिक केलं तुमचा Voter ID download होऊन जाईल. हा माझा बघा, असं तुम्ही तुमचा पण Voter ID काढू शकता किंवा तुमची फॅमिली किंवा इतर कोणाचा पण Voter ID download करू शकता दोन.
नवीन लोक जे नवीन कॅन्डिडेट आहेत त्यांचा काढू शकता तुम्ही. ठीक आहे, फक्त इथे त्यांचा ID टाकायचा, कुठल्या स्टेटमध्ये राहतं तर ते टाकायचं, सर्च करायचं आणि इथं मग त्याचा सेंड OTP आहे ना, त्यांच्या नंबर रजिस्टर नंबरला OTP जाईल, जे दिलं त्या तो नंबरवर OTP जाईल, मग तो टाकायचा. मग त्यांचा पण तुम्ही voter ID download करू शकता किंवा स्वतःचा पण करू शकता, असं पद्धतीने जे नवीन कॅन्डिडेट आहे त्यांचं. ओके, तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.